राज्य शासनाच्या जी आर मुळे मराठा बांधवांनी केला जल्लोष. वाघोली संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला यश आल्यामुळे मांजरी खुर्द, तालुका हवेली येथील ग्रामस्थांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार घालून आनंद साजरा केला. यावेळी मांजरी खुर्द तसेच पंचक्रोशीतील शेकडो बांधव उपस्थित होते.
जरांगे पाटलांचं जे मराठा आरक्षणासाठी आंदोलन झालेलं होतं आणि त्या आंदोलनाला अभूतपूर्व असं यश मिळालं आणि त्या प्रित्यर्थ गावोगावी महाराष्ट्रामध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात आला. आपल्या गावामध्ये सुद्धा या ठिकाणी आपण आनंदोत्सव साजरा करतोय आणि मोठ्या संख्येने मराठा बांधव आपले सर्वजण या ठिकाणी छत्रपती आपले आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना पुष्पहार घालून आपण आनंदोत्सव या ठिकाणी साजरा करण्यासाठी उपस्थित झालेले आहोत. या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित झालेले संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय आमचे सहकारी उत्तमरावजी कामठे, त्याचप्रमाणे मराठा आरक्षणाचे समन्वयक सन्माननीय हनुमंतराव मोठे सर आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वांचं मांजरी खुर्द ग्रामस्थांच्या वतीनं आपण या ठिकाणी यांचं सर्वांचं स्वागत करून टाळ्या वाजवून यांचं स्वागत करूया. आणि यानंतरचं सूत्रसंचालन डॉक्टर शिवदीप आपण थोडक्यात या ठिकाणी करावं आणि पाहुणे बोलतील.
हॅलो, आवाज येतोय?
माईक
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपल्या सगळ्याच महाराष्ट्राच्या दृष्टीने एक आनंदाचा क्षण आहे. आपल्या मराठ्यांचे संघर्ष योद्धे, मराठ्यांचे क्रांतीसूर्य श्री मनोजदादा जरांगे पाटील हे 29 तारखेपासून त्या ठिकाणी मुंबई येथील आझाद मैदानावर उपोषणाला बसले होते आणि त्यांनी केलेल्या कष्टाचे चीज त्याला सबंध महाराष्ट्रातील लाखो मराठा संघर्ष योद्ध्यांनी दिलेली साथ, त्याच्यामुळे सरकारला नमतं धोरण घ्यावं लागलं आणि मराठाच्या आरक्षणासंदर्भातील निर्णय त्या ठिकाणी घ्यावे लागले. मग तो हैदराबाद गॅजेटचा निर्णय असेल, सातारा गॅजेटचा निर्णय असेल, औंध गॅजेटचा निर्णय असेल, मराठा आंदोलकांचे हल्ले मागे घेण्यासंदर्भातील निर्णय असेल, इतर काही निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आले आणि खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षापासून मराठ्यांच्या
प्रचंड संख्येने आपण मोर्चे काढले, जमाव केला, सरकारवरती दबाव टाकला, परंतु मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला नाही. त्यापूर्वी अण्णासाहेब पाटलांनी गेल्या 40 वर्षापूर्वी पण हा लढा दिलेला होता. त्यावेळेपासून मराठ्याच्या मनामध्ये खतखत होती की जमिनी आपल्या, जागा आपल्या, शाळा संस्थांना दिलेली सगळी देणगी आपली, आणि आपल्या पोरांना आज शिकवण्याची आज ऐपत राहिलेली नाही. आपण जमिनी विकून पोरं शिकवली तरी त्यांना पुढे नोकऱ्या नाही. याचं कारण आहे केवळ आरक्षण हा विषय होता. आपण सुरुवातीला 40% सरकारी नोकरीत होतो, आता आपण 10 ते 12% आलो. इतर ज्या जाती आहेत या राजकारण्यांनी आपल्याच्या विरोधात उभा केल्या आणि त्या आता आपला द्वेष करायला लागल्या. गावगाड्यामध्ये आपण कोणत्याही जातीचा द्वेष कधीही केला नाही, आजही करत नाही. आताही आंदोलनामध्ये असणारा प्रत्येक मराठा हा इतर जातीचा विचार करूनच बोलतोय. काय म्हणतोय की आपल्यासोबत इतरांना त्रास नाही झाला पाहिजे. आता कालचं जे आरक्षण आपल्याला दिलेलं आहे हे मागच मिळू शकलं असतं, परंतु राजकीय केवळ आणि केवळ राजकीय खेळीपोटी आपल्याला ते आरक्षण मिळालं नाही. आणि दुसरा भाग असा झाला, मराठा क्रांती मोर्चामध्ये जो काय रेटा तयार झाला होता, यापूर्वीची जी काय आंदोलनं तयार झाली होती ती येनकेन प्रकारे या राजकारण्यांनी मोडून काढली. त्यांच्या हिताचे निर्णय व्हावेत. मराठा मोठा झाला तर तो आपल्या मागे फिरणार नाही. जर मराठा भिकारी राहिला, त्याची पोरं बेकार राहिली तर ते आपल्या कार्यक्रमाला येतील, आपल्या मोर्चा त्यांच्या निवडणुकामध्ये प्रचार करतील, सतरंजे उतरतील, असा त्यांचा समज होता. परंतु एक 1.5 एकराचा आपला कार्यकर्ता उभा राहिला, त्यांनी प्रामाणिकपणाने तो लढा पुढे नेला आणि त्या लढ्याला तुम्ही सर्वांनी साथ दिली. सर्वात कौतुक मांजरीकरांचं करावं वाटतंय, कारण मांजरीतून जी मदत आली, जे किचन चालू राहिलं, तुमच्या गावातून जो प्रचार झाला हा पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा प्रचार झाला. आणि ही पोरं रात्री रस्त्यावर झोपत होती, जाताना जायच्या घाईत, म्हणजे मुंबईला जायची इतकी ओढ लागलेली होती, जाताना यांनी ब्लँकेट म्हणजे आंध्रा पांघरा सुद्धा गेली नाही, तो उघड्यावर झोपली ही पोरं. आणि इतक्या म्हणजे रात्रंदिवस तिथं मुंबईकरांची सेवा केली. त्यांना मुंबईकरांना वाटलं की यांचं पाणी तोडू, अन्न तोडू, मग हे मराठे मागे जातील. मराठे मागे जाणारे ते मराठे कसले, उपाशी पोटी आपण पानिपतची लढाई केलेली आहे. आणि इथे 1-2 दिवसाचा विषय होता, 1-2 दिवस खूप त्रास झाला. या मुलांनी रात्रंदिवस कष्ट करून त्या लोकांना खाऊ घातलं. तुमच्या मांजरीतल्या या सर्व टीमचं कौतुक करावं तेवढंच कमी आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला मराठा आरक्षणाचा हा प्रश्न मिटलेला म्हणजे पूर्णपणे मिटलेला असला तरी आणखीन मराठीचे बरेचसे विषय आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. अशीच एकी कायम राहू द्या, तुमची साथ राहू द्या, हे कार्यकर्ते काम करत राहतील. पलीकडे केतन उभा राहिलाय, म्हणलं सरकार घाबरलं कशाला? केतन म्हणतो की गावाकडून तुम्ही लोकांनी जे काही पाठवलं ना त्या पाठवलेल्या पाण्याच्या बाटल्याला, त्या पाठवलेल्या तांदळाच्या पोत्याला, पाठवलेल्या मिरचीच्या ठेसाला सरकार घाबरलं. मुंबईमध्ये एवढे मराठे आलेत, मग यांना पाठवणारे गावात किती मोठी टीम असेल? आणि या सगळ्या गोष्टीला मग घाबरलं आणि सरकारला ते आरक्षण द्यावंच लागलं. जरी त्यांची राजकीय इच्छा नसली तरी देखील ते द्यावंच लागलं आणि हे आपल्या हक्काचं होतं आहे, लक्षात घ्या. आता हे जे म्हणतात ना की ओबीसीचं ओरबडलं, आमच्यात तुम्ही आलात, मुळात तर त्यांनीच आपलं आतापर्यंत आरक्षण ओरबडून खाल्लेलं हे आपलंच आहे. आता जाती जनगणना झाल्यानंतर प्रत्येकाच्या लक्षात येईल हे मराठ्यांचंच आरक्षण आहे आणि ते आपलंच आहे. ते सर्वांच्या ताकदीने आपल्याला सर्वांनी संघर्ष केल्यामुळं मिळालं. आपल्याला नेता चांगला मिळाला. या नेत्याला आपण इथून पुढच्या काळामध्ये चांगली साथ देऊ. मी अपेक्षा करतो मांजरीकरांनी देखील साथ द्यावी. धन्यवाद. जय जिजाऊ.
या ठिकाणी नवनाथ आवर्जून सांगावं लागेल मान्यवरांना की यापूर्वी मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये याच ठिकाणी आमच्या गावची ऐतिहासिक मिटिंग झाली होती. खूप जय छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा. धन्यवाद, धन्यवाद.
सब पे भारी है पाटील, सब पे भारी है. कळलं का?
पोलीस प्रशासन, मीडिया, नेता, फौज तो तेरी सारी है. ए पोलीस प्रशासन, मीडिया, नेता, फौज तो तेरी सारी है. ए पोलीस प्रशासन, मीडिया, नेता, फौज तो तेरी सारी है. एक मराठा.
जरांगे पाटील, आप आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील, आप आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.